आदिमाया आदिशक्ती श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावर ST महामंडळाच्या नाशिक विभागाच्या माध्यमातून आजपासून पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक बस सेवा सुरू करण्यात आली असून भाविक भक्तांमध्ये बस सेवेच्या प्रवासाला अत्यंत मोठ्या उत्साहात प्रतिसाद मिळून येत आहे. सदर महामंडळाच्या माध्यमातून नाशिक ते सप्तशृंगी गड, सप्तशृंगी गड ते नाशिक या बस सेवेचा लाभ घेण्यासाठी भाविकांमध्ये उत्साहिक वाढ दिसून येत आहे. ग्रामीण भागात सुरू होणाऱ्या पर्यावरण बस सेवा सुरू व्हावी ही संकल्पना अनेक वर्षांपासून प्रलंबित होती. मात्र 1 एप्रिल दरम्यान सुरू होणारी इलेक्ट्रिक बस सेवा सुरू झाली असून एकूण या बस सेवेत 35 प्रवासी यांचा लाभ घेऊ शकतात. तसेच या इलेक्ट्रिक मिनी बस सेवा सुरू झाली असून सप्तशृंगी गड ग्रामस्थांच्या वतीने देखील या बस सेवेचा स्वागत करण्यात आलं. या पर्यावरण मिनी बस सेवा नाशिक ते सप्तशृंगी गडावर 2 बस सेवा भाविकांच्या सुरक्षिततेसाठी इलेक्ट्रिक बस सेवा दिवसातून येण्या जाण्यासाठी 3-3 फेऱ्या देण्यात आल्या आहेत. या बस सेवेमुळे प्रवासींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. अशी असेल ही बस सेवा. पर्यावरणपूरक या बस सेवेत CCTV यंत्रणा उपलब्ध. पर्यावरणपूरक बस सेवेत AC सेवा उपलब्ध. पर्यावरणपूरक बस सेवेत 35 प्रवासी किंवा जास्त प्रवासी असल्याची शक्यता. सप्तशृंगी गड ते नाशिक प्रति प्रवासी भाडे दर नाशिक 175 रुपये, महिला हाफ भाडे 90 रुपये, चांदुरी पुरुष 25 रुपये, महिला 15 रुपये, वणी पुरुष 60 रुपये, महिला 30 रुपये, दिंडोरी पुरुष 105 रुपये, महिला 55 रुपये असे दर या बस सेवेसाठी देण्यात आले आहेत.
44 केला ना मॅडम पोचायचा.
आम्ही देवीच्या दर्शनासाठी नाशिकहून आलो, पण रात्र झाल्यामुळे आम्हाला लोकांनी सांगितलं की आता ST नाही तुम्हाला. तर आम्ही खूप शोधायचा प्रयत्न केला, पण काहीच नाही असं वाटलं आणि आता ST दिसली, ती पण AC. खूपच सोय झाली. याच्या पुढे जे लोक येतील आणि उशीर होईल त्यांची ही चांगली सोय झाली STला. हा, आम्ही नाशिकहून आलो.
ते लोकलमध्ये कसं आहे, एकदा हे माहिती होस तर थोडं
नाशिक CBS पासून सुरू झाल्यामुळे हे अगदी सोय झाली आहे सगळ्या नाशिककरांची.
उलटी आली सांगायचं याच्या टप्प्यात बोंबाळ म्हणून थांबून देऊन आपण हे करू शकतो त्यांना.
नमस्कार, मी ज्योती आरिगळे, पंचवटी डेपो मध्ये वाहक म्हणून काम करते. आज आमच्या या डेपोत नवीन ही
इलेक्ट्रिक AC
electric AC bus चालू झालेली आहे ही बस.
ई बस.
आणि शिवाय याला म्हणजे प्रोत्साहन पण छान मिळतं आहे आणि याचं तिकिटाचे दर 170 महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि अमृत महोत्सव सगळ्यांसाठी, म्हणजे सगळ्या सवलती आहे या बसमध्ये. बस, धन्यवाद.
सप्तशृंगी गडावर आजपासून ही बस नाशिक ते सप्तशृंगीगड चालू झाल्याबद्दल नाही का प्रथम नाही का ST महामंडळाचं हार्दिक अभिनंदन. सप्तशृंगी गडावर भाविकांचे एवढे हाल होत होते का प्रमाणाच्या बाहेर. आता AC बस चालू झाल्यामुळं भाविकांना खूप म्हणजे खूप फायदा झालेला आहे आणि गडावर या निमित्ताने भाविक वाढणार आहेत आणि गडावरती नाही का व्यापारी वर्ग व नाही का दुकानदारांचा खूप याच्यामुळं फायदा होणार आहे आणि अशीच बस चालू राहावा ही नम्र विनंती आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, कळवण.